केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
झेंडेगुडा लोणी येथील नाल्यात त्यांचा मृतदेह झाडाला अटकलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. राजगड येथील पांडुरंग गणपत ससाने, वय अंदाजे पंचावन्न वर्ष, मागील काही दिवसापासून बेपत्ता होते. त्यांच्या शोधासाठी नातेवाईक व ग्रामस्थ यांनी इतरत्र पाहणी केली, परंतु पत्ता लागला नव्हता. आज तेरा सप्टेंबर रोजी सकाळी झेंडेगुडा लोणी येथील नाल्यात त्यांचा मृतदेह झाडाला अटकलेला दिसला. त्यामुळे या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला होता. याच दिवशी अनेक नाल्यांना पूर आला होता. अनेकांच्या मते सदरील इसम हे पुराच्या पाण्यातच वाहून गेलेले असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यांचा मृतदेह हा एका झाडाला अडकून पडलेला होता. स्थानिकांनी या मृतदेहाबद्दल गावात व पोलिसांना माहिती दिल्यामुळे गावातील लोकांची एकच गर्दी जमली होती. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतले असून ते शवविच्छेदनासाठी पुढील तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय गोकुंदा येथे पाठवलेले आहे. तपासणी अंती स्पष्ट होईल की हे मृत्यू कशामुळे झाला. ससाने हे मितभाषिक व शांत स्वभावाचे होते, त्यामुळे राजगड परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. बंजारा समाज अनुसूचित जमाती आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला असून आरपारच्या लढाईसाठी सज्ज झालेला दिसून येत आहे. बंजारा समाजाचे अनेक सामाजिक कार्यकर्ते व सर्वपक्षीय नेते हे गावोगाव जाऊन kinwat शहरामध्ये दिनांक अठरा रोजी संपन्न होणाऱ्या महामोर्चासाठी ते सर्वांना लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्यासाठीचे आवाहन करीत आहे. Kinwat शहरात गेल्या महिन्यातील दुसऱ्या पंध पंधरवाड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती व त्यामुळे अनेक भागामध्ये पाणी शिरल्याने रहिवाशांचे मोठे नुकसान झाले होते. या कुटुंबांना सरसकट तातडीची मदत देण्यात यावी, अन्यथा तहसीलसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा निवेदकांकडून देण्यात आला आहे. या निवेदनावर साई पालेपवाड, अरबाज खान, हाशम खान, निसार अली, ॲडव्होकेट माज बडगुजर, सलमान कुरेशी, शेख अमीर आणि अनिस मलनस यांच्या स्वाक्षरी आहेत. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला शासनाने दिलेल्या मान्यतेच्या विरोधात शेतकरी एकवटले आहेत. प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या घरादारासह शेतीचे तसेच गावाचे होणारे विस्थापन संतापाला कारण ठरले आहे. पिकासह भविष्यातील पाण्याच्या वापरावर गंभीर संकट निर्माण होणार असल्याचा आरोप आता शेतकरी वर्गातून होत असून येत्या चौदा सप्टेंबरला महाजन आक्रोश सभा होणार आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा A T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.